पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी येथील पोलीस पथकाने महाराष्ट्रातील बनावट नोटांचं मोठं रॅकेट उघड केलं. तसेच सोलापूर येथील तीन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बनावट नोटा तसेच बनावट नोटा बनवण्याचं मशीन, इतर साहित्य असा सुमारे शहात्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार राहुरी येथील पोलीस पथक काल दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास राहुरी शहरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली. तीन अज्ञात इसम हे काळ्या रंगाची Honda Shine number M H पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस या मोटारसायकलवर अहिल्यानगरकडून राहुरीकडे नकली नोटा घेऊन येत आहेत. त्यावेळी ठेंगे यांनी राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावला आणि मोटारसायकलवर आलेल्या तीन आरोपींना झडप घालून पकडला. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ दोन लाख रुपयांच्या दोनशे व पाचशे रुपयांच्या नोटा आढळून आल्यात. पथकाने मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपींना पोलीस खाक्या दाखवून चौकशी केली. आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने आज दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथील शीतलनगर येथे छापा टाकला. आरोपी तेथे एक घर भाडोत्री घेऊन नोटा छापत असल्याचं दिसून आलं. तेव्हा पथकाने सदतीस लाख पन्नास हजार रुपयांचे बनावट पाचशे रुपये नोटांचे पंच्याहत्तर बंडल, आठ लाख ऐंशी हजार रुपयांचे दोनशे रुपयांचे चव्वेचाळीस बंडल तसेच अठरा लाख रुपयांच्या प्रिंट मारलेल्या पाचशे रुपयांच्या नोटा, झेरॉक्स मशीन व प्रिंटर, कटिंग करण्याची मशीन, नोटा बनवण्यासाठीचा कागद, नोटा मोजण्याचं machine, lamination machine, controller unit असा सुमारे सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वयवर्ष तेहतीस राहणार सोलापूर तसेच राजेंद्र कोंडिबा चौगुले वयवर्ष बेचाळीस व तात्या विश्वनाथ हजारे वयवर्ष चाळीस राहणार पाटेगाव तालुका कर्जत यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चोवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विजय नवले, संदीप ठाणगे, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, प्रमोद ढाकणे, गणेश लिपणे, नदीम शेख, विकास साळवे, अशोक शिंदे, अजिनाथ पाखरे आदी पोलीस पथकाने केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करीत आहेत. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.